नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ होते कारण मला खूप टाईम नव्हता. सो दोन तीन महिन्यानंतर आपला व्हिडिओ होतोय. ॲक्च्युली तीन साडेतीन महिन्यानंतर व्हिडिओ येत असेल. तर आज आहे रविवार, सगळ्यांना सुट्टी आहे. सो रूममेट वगैरे आम्ही आत्ता चाललेलो आहे इथे जवळ असलेल्या बोपदेव घाटामध्ये. तर बोपदेव घाटामध्ये आम्ही असंच सफर करायला चाललेलो आहे. तर बऱ्याच दिवसांनी चालू आहे. मागे एक आपलं रील आलं होतं इंस्टाग्रामवर, जर बघितलं नसेल तर ते नक्की जाऊन बघा. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर आपण असेच फिरतीचे व्हिडिओ वगैरे टाकतो, ट्रॅव्हल व्हिडिओ वगैरे आपल्या चॅनलवर वगैरे असतात, तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत साधारणतः पाच साडेपाच आणि पटदिशी आपण जाऊया बोपदेव घाटामध्ये. तर पुण्याचा बोपदेव घाट कसा आहे ते तुम्हाला मी एक्सप्लोर करून आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो निघूया. तर म्हणजे आता आम्ही बाहेर पडत आहे आणि त्यासोबत आहे प्रशांत आणि हर्षद आहे आपल्यासोबत आणि कुणाल आहे. तर आम्ही असे चौघजण चाललेलो आहे बोपदेव घाटामध्ये. तर चला निघूया. तर आता आम्ही आहे बोपदेव घाटाच्या पायथ्याशी आणि बघू शकता ट्रॅफिक लागलेलं आहे. तर रविवार आहे आज. सो सासवड जेजुरीला जाणारे लोक वगैरे किंवा इकडं जे काही गावाकडे वगैरे जाणारे लोक, तर त्यांची खूपच गर्दी आहे. तर ट्रॅफिकमधून वाट काढून आम्ही आता चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता बोपदेव घाटाच्या पायथ्याजवळ पावसामुळे हिरवळ कशी पसरले बोपदेव घाटावर. अजून तसा म्हणावा तसा पाऊस पुण्यात लागलेला नाही आहे, पण हिरवळ एकदम जबरदस्त आहे. हे ढगाळ वातावरण वगैरे, आज पाऊस पण नाही पुण्यात. सो खूपच भारी निसर्ग सौंदर्य आपल्याला बघायला मिळते. ते वर गेल्यानंतर आपल्याला अजून चांगल्या पद्धतीनं बघायला भेटेल. तर मंडळी आम्ही आता बोपदेव घाटाचा फक्त एकच टर्न वरती आल्यानंतर इथून जे दृश्य आम्हाला बघायला मिळालं ते खूपच भारी आहे. तर ढग वगैरे बघा कसे जात आहेत. आणि हे सगळी आहे पुणे सिटी, जी वरती घाटावरती गेल्यानंतर आपल्याला ह्याच्यापेक्षा खूपच बाहेर दिसणार आहे. आणि थोडंसं सूर्य बाहेर यावं अशी माझी इच्छा आहे, पण येईल की नाही माहीत नाही, कारण ढगाळ वातावरण असल्यामुळं हे असं इथं सूर्य येण्याचे चान्सेस आहेत बाहेर. आणि यावं असं मला वाटते. थोडंसं ऊन पडल्यानंतर अजून भारी दिसेल ते. आणि तिकडं आपल्याला ते सिंहगड एरिया वगैरे त्या साईडला दिसतो. इकडं हा बोपदेव घाट आहे आणि ही पूर्ण सगळी पसरलेली पुणे सिटी.
अं, तसं बघायला गेलं तर इथं खूपच असं म्हणजे अप्रतिम वारा आहे आणि नजारा देखील खूप सुंदर आहे. इथं अवश्य भेट
मोठ्यानं बोलायचं,
हे करू शकता.
मोठ्यानं बोलाय, मोठ्यानं ऐकू झालं नाही.
अरे वा, आधी कोण सांगणार परत रिटेक कॅन्सल रिटेक.
हां रिटेक थांब सांगतो.
ह्या अशा सुंदर दृश्यावर प्रशांत आपल्याला गाईड करणार आहे. हा
अं, तर तुम्ही ते बघू शकताय.
मोठ्यानं मोठ्यानं.
अं, तर तुम्ही नाही, माझा आवाज
तर तुम्ही फुटत नाही काय? फोडा लागेल, फोडा लागेल जरा आवाज, जरा फोडा तुम्ही आवाज. हा फोडा, अरे फोडा की आवाज.
व्हिडिओ टाकशील.
हा चालू. ठीक आहे, ते आवाज फोडा नाही म्हणते. इकडे हर्षद भाऊ आलाय. हर्षद भाऊ आपल्याला एक्सप्लेन करेल निसर्गाचं सौंदर्य. मोठ्यानं बोलायला लागेल हं, कारण ह्याचा आवाज कधी फुटना झालाय. हे म्हणते आवाज फोडा लागेल, फोडा लागेल, माझा आवाज तेवढाच आहे म्हणते.
बोलतो त्याच्यावर परत आता आवाज वारा गेला.
हा नाही, एक मिनिट एक मिनिट, आपल्याला ब्लूटूथ कनेक्ट आहे. हे घे ब्लूटूथ घे, चल.
काय
हे घातलंस की काय निसर्ग सौंदर्य एक्सप्लोर करायचं आपल्याला. धर, अरे कर हे कर रे, हे तर हे काय घाल, चल आवाज येतो बरोबर.
बोलताय तुम्हाला कसं झाला नक्की ना?
शंभर नऊ दोनशे नऊ पाचशे टक्के. चल टाक.
ओके, सपला इथे.
चला. हा
अं, अं, तर तुम्ही ते येऊ शकताय बघा की रम्य असं म्हणजे एकदम सुंदर असं नजारा आहे. वारं पण अं, मस्त असं सुटलेलं आहे. तर नक्की भेट द्या तेवढंच.
एवढंच झालं.
हा चल.
पन्नास पैकी दहा मार्क. म्हणजे ब्लॉगिंग चॅनल सुरू करायला अजून चाळीसच्या पुढे गेल्यानंतर मग ब्लॉगिंग चॅनल सुरू होतो.
हा
ठीक आहे.
हा
हा काय म्हणते हा.
हा हा घ्या.
तर आता आम्ही बोपदेव घाटात आहे आणि इथं नजारा एकदम चांगला होता, भारी होता नजारा, म्हणून इथं आलो होतो. सो इथं थांबलेलो. आता आम्ही आता चाललेलो आहे बोपदेव घाटावरती आणि थोडंसं अंतर आहे अजून घाट चढण्यासाठी. तर आपला एक मित्र इथं कोणाला उभारलेला आहे, तो स्वतः नोटीस करतोय किंवा स्वतः बघत आहे सगळ्या निसर्गाचा नजारा. आणि हे बघा, तर हा इथं थांबला होता. सो तिथून आम्ही थोडं चालत आलो आणि इथं येण्याचं कारण आणि थांबण्याचं कारण म्हणजे हे जे काही पाठीमागं जे ढग दिसत आहेत, हे ढगांचं जे काही दृश्य आहे ते खूपच भारी आहे बघायला. सो इथं आम्ही थांबलो होतो. तर आता आपण जाऊया बोपदेव घाटात वरती. तर परत इथं आम्ही इथं स्टॉप घेतलेला आहे. अजून दोन टर्न झाल्यानंतर पुढे येऊन परत आणि आम्ही इथं थांबलेलो आहे. त्याचं कारण असं की जसं जसं वर जाईल तसं तसं आम्हाला खालचा नजारा चांगला दिसत असल्यामुळं आमचे मित्र गाडी थांबवत आहेत. कारण हे जे काही ढग आहेत ते सगळे कंटिन्युअस असे चाललेले आहेत हवेमुळे वगैरे. पाऊस तर पडत नाही, चांगली गोष्ट आहे, नाहीतर पाऊस पाऊस पडला तर सगळा प्लॅन आमचा फिसकटेल. सो हा नेचरचा व्ह्यू घेण्यासाठी इथं आम्ही आता थांबलेलो आहे. हर्षदभाऊ आलेले आहेत. हर्षदभाऊ आज प्रतिक्रिया देणार आणि <clears throat> तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो मी. तर ट्रॅफिक इथे बघा फक्त. मगाशी आम्ही येत होतो ना, तर इथून जाताना खाली ट्रॅफिक भरपूर आले आम्हाला. म्हणजे येताना नव्हतं वरती, पण जाताना खूप ट्रॅफिक लागणार आहे. जर आम्ही खाली जाईपर्यंत क्लिअर झालं तर बरंच आहे. तुम्हाला मी इथून ट्रॅफिक दाखवतो, दिसेल का नाही माहिती नाही, बट दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हे खालचा रोड आहे बोपदेव घाटाचा आणि कंटिन्युअस फोर व्हीलरची लाईन आहे बघा, हे तुम्हाला दिसत असेल. हे खूप खालीपर्यंत आहे, म्हणजे अक्षरशः त्या बिल्डिंगपाशी इथून इथून गेल्यानंतर हे इथून असा रोड गेल्यानंतर पूर्ण तिथपर्यंत अशी लाईन आहे पूर्ण. तर आता बोपदेव घाटावरती पोहोचलेलो आहे. जस्ट दोन मिनिटं झालीत आणि आमची दोन मंडळी काय मागं राहिल्यात, तर ती का राहिल्यात बघूया जरा. त्यांची गाडी बिडी अडकल्या का काय, जरा आपण जाऊन बघूयात ते नेमके कुठं आहेत ते.
तर जवळपास दहा मिनिटानंतर हे आम्हाला आता सापडलं. कुठे गेले ते माहित नाही, त्यांनाच विचारूया आपण नेमकी हे गेलेलीत कुठं. कुठे गेलेला तुम्ही?
समोर गेलो.
हे इकडे कुठे गेला होता रे? कुठे गेलेला?
अरे फोन लावतो तुला, फोन लागला नाही.
नाही लागले, नेटवर्क नसते. कुठे गेलेला? तर ही पुढे गेलेली आहेत, यांना माहित नाही आम्ही इकडून वळलेलो ते. तर आता यांना दिसल्यानंतर आता आलेत. आता आपण जरा असं नजारा बघायला जाऊया बोपदेव घाटाचा. हा, विचार विचार ना.
पाण्याचं काही
<laughs> तर आता आम्ही इथं बोपदेव घाटावर पोहोचलोय. तर इथं बघा, हे असे कड्यावर वगैरे उभारून फोटो काढतायत. तर ह्या गोष्टी तुम्ही करू नका, कारण बरंच रिस्की असते आणि आपण बऱ्याचशा घटना आपण बघितल्यात आत्तापर्यंत. तर <clears throat> हे असं एकदम काठावरती उभारून, कारण वारं इतकं भरपूर आहे खूप की थोडं जरी वारं आलं आणि तोल गेला तर डायरेक्ट ते खाली जाऊ शकतात. सो ह्या गोष्टी तुम्ही टाळा मंडळी. आणि जुलै महिन्यात शक्यतो करून कुठून कुठेही बाहेर पडू नका. जुलै ऑगस्ट महिना तुम्हाला जर जायचं असेल फिरायला कुठेही तर सप्टेंबर महिन्यात वगैरे जात जा. त्याचं रिझन असं की पाऊस वगैरे कमी आला असतो. आता सुरुवातीचा पाऊस एकदम डेंजर असतो, सो दरड वगैरे कोसळण्याची शक्यता असते. सो आता हे बघा इथं किती खाली जाऊन उभारले. तर हा बोपदेव घाटाचा पूर्ण संपूर्ण परिसर आहे. मी मध्ये आलो होतो उन्हाळ्यात तेव्हा हे सगळं असं भंगार दिसत होतं, पण आता हे खूप भारी दिसते, हिरवागार निसर्ग. इथे घोडेस्वारी सुद्धा आपल्याला बघायला मिळते बघा. हे बघा तिथं घोडे.
म्हणजे पोज नको देऊ फक्त, म्हणून तुला म्हटलं की पॅन घाल पॅन घाल, ऐकत नाही पोरग.
त्याला वाटलं असेल घाटा म्हणजे काय किरकोळ जायचं आपण कुठं.
मला वाटलं दाबाला
ते भावाच्या लग्नासाठी फोटोशूट सुरू आहे सध्या चड्डीवर.
खाजू असं असं.
हस हस. अरे दात
मोठ्यानं हाच मोठ्यानं
हस
अरे आनंदित होय थोडासा.
वर गेले दिसला.
प्रफुल्लित हो, प्रफुल्लित.
हस बरं.
बस.
फोटोग्राफर हर्षद किर्ते सह प्रशांत देसाई सासवड.
अरे हस की.
तिकडं काय तोंड उघडून आलेस? तिकडं काय, तिकडं कोण आहे तिथं? पोरगी आहे काय तिथं उभारले काय?
दात
अरे ते तसा असतो बाबा,
आर लागा.
आपले लाईव्ह असतो बाबा सगळं, आपण फोटो बिटो नसतो काढत.
हे हे बदाम आतमध्ये टाका.
अरे तू व्हिडिओ म्हणजे ब्लॉग आहे शेवटी भाई माझ्याकडे म्हणजे. अरे तू नाही ना घेणार की
तू फेमस तुला घोड्यावर बसायचंय का?
फेमस झाला पाहिजे रे.
तुला घोड्यावर बसायचंय?
पाऊस आला.
प्रमोशन यायचं आहे ना, प्रमोशन तुझं आहे ना, बरोबर.
तर मंडळी बरंचसं वारं सुटलेलं आहे आणि पाऊस आलेला आहे आणि सुरुवात झालेली आहे पावसाला. तर इकडे तुम्ही पाऊस बघू शकताय, ते तुम्हाला दिसत असेल. पावसाला आता जास्त सुरुवात. हे बघा तुम्हाला दिसत आहे. आता मी जस्ट मगाशी शूट घेतलं तेव्हा हिरवगार दिसत होतं आणि आता तुम्हाला व्हाईट व्हाईट पांढरं पांढरं दिसत होतं. हा सगळा पाऊस आहे. पावसामुळे पावसामुळे हे असं वातावरण झालेलं आहे आणि भयानक वारा सुटलेला आहे आणि जबरदस्त पाऊस सुरू झालेला आहे. हे आमचे कार्यकर्ते फोटो व्हिडिओज वगैरे काढतात. तर सगळ्यांची पळापळ सुरू झालेली आहे पावसात न भिजण्यासाठी. तर हे बघा सगळे जे इथं आता सगळे जे उभा होते ते सगळे तिकडे गेलेले आहेत. तर भावाला घोड्यावर बसायचं आहे. सो आता आम्ही आता घोड्याचा घोडेस्वारीचा रेट विचारायला चाललोय. बघूया किती रुपये रेट आहे घोडेस्वारीचा. विचार
काय शंभर रुपये आहे, ठीक आहे.
किती आहे.
शंभर.
मग फिरणार नाहीस तू का रे? अरे घोड्यावर बस रे भाई.
या पळा
ये ना.
त्याला का तुला काय एकवीस वर्षात आहे का?
हा बुट्ट दे लावतो. ए बुट्ट बुट्ट द्या.
मी मी बूट काढू का?
कसलं बुट्ट?
मी चप्पल काढू
पायातलं बुट्ट का ते कंस बुट्ट?
आहे की मी चप्पल काढू का?
हा
बरं मी चप्पल काढू का?
तर मी आता स्लो मोशनचा एक व्हिडिओ शूट करण्यासाठी प्रशांतकडं शूज मागितले. तर हे त्याचे शूज आहेत, मी आता घातले. घातल्यानंतर बाहेर वाटायला थंडी वाजायला म्हणलं बरं झालं आपलं स्लीपर घालतो. हे दंगा करायला भाऊ. हे बघा, हे माझं चप्पल घातले ना आणि चलाही नाही ह्याला, चालायला चालायला नाही चालायलाही नाही ह्याला चालायला काही ना.
चला मला चालायला आहे ना.
मग आता मी त्याला काय सांगितलं, तू आम्हाला ते sweetcorn दे, ठीक आहे, भाजलेलं वगैरे इथे भेटते, आणि तू तुझे तुझे शूज घेऊन जा, बरोबर आहे ना?
हो बुट्टा. ओके, मी असं येतो का प्रॉब्लेम नाही.
हां ठीक आहे. म्हणजे हां शूज जमा करण्यात आले आपल्या अकाउंटला, ठीक आहे ना? मिळणार नाहीत परत, घासलाच तरी मिळणार नाही. का
असं नाही येणार काय चालतंय की
मिळणारच नाही तर देणारच नाही विशेष. हे खायचं काय बुट्टा? बुट्टा तुमच्या भाषेत, आमच्या भाषेत काय sweetcorn बिटकॉर्न काय?
आणि आमच्या भाषेत कणीस आहे.
कणीस. हां मराठी भाषेत कणीस.
मक्याचं कणीस. मक्याचं नाही, मग काच
पण कणीसवाला कुठं काय झाला असं मला वाटतं.
वास येतो इकडे आहे तो, तो तिकडे आहे.
मग इकडे का चाललो आपण? हे बघा, हे भाऊ बघा, एक एक चप्पल घातले, एक शूज घातलाय. हे बघा, हे दिन झाले, दिन झाले बघा यांनी. हे बघा पाय बघा नसते. हे बघा विषय हर. मग चप्पल का टाकलंस?
टाकलंय कुठं?
मा का निघालस का टाकायला प्रयत्न केलास का नाही? दोन चार फुटावर तरी उडलं का नाही ते? आता ते शूज आहे आम्ही फेकणार आहे. सहा फूट तरी भावा गेला पाहिजे, सहा फूट त्या त्या झाडापर्यंत गेला पाहिजे. नाही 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 काही सांगाय नाही, काय सांगाय नाही, काय सांगाय नाही, काय सांगाय.
फेकला संपलं की फेकला संपलं की.
नाही, दोन चान्स असतात आपल्याला. हे टाक रे, टाक तुझ्या झाडापाशी टाक, घेऊन येते, टाक तू, टाक घेऊन येते झाडापाशी, टाक तू, खरंच टाक हर्षद, टाक. नाही नाही टाक हर्षद, इकडं तुला टाक, मी टाकतो इकडं.
मी टाकणार आहे.
ते भांडणं चालल्यात, माझं चप्पल टाकायला निघाल देऊ, त्यामुळे हर्षदने घेतलं त्याचा बूट, तर टाकायला निघाला हर्षद. त्याने शूज टाकला, ते दगड माराली. इकडे शूज आणण्यासाठी गेले बघा. मॅरेथॉन एक रे, काय अडकले? साप गेला काय? साप बीप चेक कर, साप बीप जाऊन बसते बुटात. अरे चेष्टा नाही, आज घालाय होते काय त्याला, त्याला शूजची लेस बांधायला सुद्धा मिळाले का बघा. लेस बघा नुसतं शूजच्या त्याच्या. आता आम्ही बोपदेव घाटावर भयंकर मस्ती केल्यानंतर आम्ही आता जाणार आहे मंदिराजवळ. तर माहीत नाही मला ते कुठलं मंदिर आहे, तिथं जाऊन आपण बघूया. तर हे तुम्हाला पाठीमागे दिसत असेल शिखरावरती, हे जे पाठीमागे तुम्हाला दिसते इथं, आता ह्या व्हिडिओमध्ये दिसत नसणार, पण त्या डोंगरावरती एक मंदिर आहे, तर तिथं आम्ही जाणार आहे आणि तिथं पाया पडून मग पुन्हा आम्ही आमच्या रूमकडे जाणार आहे.
बघा.
मी काय म्हणते, दिवाळीचा भरपूर बाजार काय नाही चांगलं मग मान का मन नाही म्हणालीस? अरे खात राहते, खायच्या त्याची भाऊ काय बोल ना. आणि परत एकदा ट्रॅफिक बघा, माग मागाशी वेगळे लागले, आता इथंपर्यंत घाटाच्या वरपर्यंत आपल्याला ट्रॅफिक बघायला मिळेल. हे बघा किती लाईन लागली गाड्यांची, घाटाच्या खाली लागलं होतं, आता वरती पण ट्रॅफिक लागली. खावा ना कोणाला, अरे खा. कसं आहे कॉलेजपैकी आम्ही sweetcorn खात आहे, चांगलं आहे, गोड आहे. आणि आत्ताच आत्ताच नवीन माहिती आपल्याला मिळाली, sweetcorn हे गोडच असते, स्वीट म्हटल्यानंतर गोडच असते. ह्याला कायम गोडच मिळते वाटते बघा. सांग, कायम गोडच असते काय? खारट तुरट बिरट नसतं काय?
मीठ लावलं खारट लागतंय.
हा, तर अनेक नवीन आपल्याला माहिती घ्यायला, मीठ लावल्यावर खारट लागते आणि इतर वेळेला गोडच असतं. अजून काय सांगायचं?
आम्ही पोचलो आहे मंदिराजवळ. हे वरती टेकडीवरती मंदिर दिसते तुम्हाला. शेजारी बोपदेव माची फॅमिली रेस्टॉरंट तुम्हाला भेटेल आणि या साईडला लोणकरवाडा मिसळ म्हणून आहे. तर हे असे स्पॉट आहेत. आणि इथं तुम्हाला जर काय खायचं असेल बोपदेव घाटामध्ये तुम्ही आलात वरती तर थोडंसं वरती चढून आल्यानंतर इथं तुम्हाला खायला वगैरे भेटेल, मिसळ आहे. आणि या साईडला इकडे फॅमिली रेस्टॉरंटसुद्धा आहे, जे की तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात बसून जेवण करू शकता. सो आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे. तर मंदिर कशाचं आहे आपण वरती जाऊन बघूया. आपला हर्षद भाऊ, तर आपला हर्षद भाऊ पुढे गेलेला आहे. चार पायऱ्या चढल्यानंतर आम्हाला दम लागलाय. पायऱ्यांची रचना बघा कशी एकदम खडी. आता आम्ही दहा पायऱ्या पण चढलेलो नाही, दहा पंधरा, ते आम्हाला खूप दम लागलाय. आमची मंडळी येतात मागून. दिसते कुणाल ब्रो, फार शांत भाऊ. पेटऱ्या त्या प्रशांच्या पेटऱ्या भरून आल्यात. ह्याचे शब्द खतरनाक आहेत. आमच्या इकडचंच आहे ते कोल्हापूरचं, पण शब्द खतरनाक आहे त्याचे. एवढं दम लागण्याचं कारण डेली वर्कआउट नसण्याचं कारण आहे. आता इथं आपण एक दोन मिनटं पॉज घेऊ आणि मंदिराजवळ मंदिर जवळपास जवळ आलेलंच आहे.
पोचलो पोचलो.
तर फायनल आम्ही मंदिराजवळ पोचलेलो आहे आणि तिकडे हात वर गेले. लय मोठा ट्रेक करून आलो आम्ही, भयानक मोठा. आता हे मंदिर जे तुम्हाला मी म्हटलं मगाशी, ते आहे श्री काशी विश्वेश्वर देवस्थान आस्करवाडी. म्हणजे ह्या गावचं नाव आहे आस्करवाडी. तर इथलं देवस्थान आहे ते आणि महादेवाचं मंदिर आहे. सो चला, खूप भारी वाटलं जेव्हा ऐकून महादेवाचं मंदिर आहे. सो कट्टर भक्त आहे, तर आपण दर्शन घेऊया आता महादेवाचं. तर आताच आमचं दर्शन झालं आणि खूप छान मंदिर आहे, छोटंसं आहे पण खूप भारी मंदिर आहे महादेवांचं. काशी काशी विश्वेश्वर देवस्थान असं या मंदिराचं नाव आहे. आणि तुम्हाला मी नजारा दाखवतो ह्या मंदिरावरून, संपूर्ण परिसर दाखवतो की हे इकडे पुणे सिटी वगैरे आहे. या साईडला इकडे सासवडला हा रोड जातो आणि इकडे बघा पूर्ण सगळा हा परिसर खूपच भारी दिसतोय. जर तुम्हाला कधी टाईम भेटला तर नक्की व्हिजिट करा, खूपच छान मंदिर आहे. म्हणजे तुम्हाला थोडा वेळ स्पेंड करायचा, अगदी पुण्यात ट्रॅफिक वगैरे काही जास्त लाग म्हणजे असतं ट्रॅफिक इथं, पण जर तुम्हाला थोडी म्हणजे छोटीशी ट्रिप काढायची एक तीन चार तासाची वगैरे, तर तुम्ही इथं बोपदेव घाटाला व्हिजिट करू शकता. बोपदेव घाटातून वर आल्यानंतर तिथं महादेवाचं मंदिर पण ते खूपच भारी आहे. तर आता आपण निघूया.
तर मंडळी आता आम्ही नुकतंच बाहेर पडलो आणि घाट घाट उतरत असताना हे बघायला भेटले. तुम्हाला पण दिसत असेल, तुम्ही म्हणा आता ही कसली लाईन आहे. तर ही आहे ट्रॅफिकची लाईन जी बोपदेव घाटाच्या पायथ्यापासून जवळपास ही इथून स्टार्ट होते, इथून खालून जाऊन अशी परत राईट टर्न घेऊन येऊ. ही पूर्ण जी लाईन दिसते तुम्हाला लाईटची, ती पुढंपर्यंत आहे बघा एकदम पूर्ण आहे ट्रॅफिकची लाईन. तर भयंकर ट्रॅफिक आहे. या ट्रॅफिकमधून आता आमची टू व्हीलर आहे म्हणून ठीक आहे, पण तरी पण आम्हाला लेट होणार आहे जायला. बघू आता किती वेळ लागतोय. सो बघू शकता तुम्ही ट्रॅफिकचा अंदाज पुण्यातल्या, भयंकर ट्रॅफिक आहे. तर मंडळी बोपदेव घाट उतरल्यानंतर एक इन्सिडेंट घडला. फोर व्हीलर डिवायडरवर गेली होती, सो तिथं थांबलो होतो आम्ही. खाली आल्यानंतर आम्ही चहा प्यायची इच्छा झाली म्हणून आम्ही आता इथे थांबलेलो आहे. तर शॉपचं नाव आहे गावरान गुळाचा चहा. तर चहा घेण्यासाठी आता आम्ही इथं आलेलो आहे. तर मस्तपैकी आम्ही आता गुळाचा चहा घेणार आहे.
चिकन असणार अशी खबर आहे, अजून कोण गेलेलं नाही आहे.
तू अटकला कुठे होता रे?
मॅटर झाला होता आमचा मा मागच्या माग मगाशी
अरे मॅटर झाला काय असं ठोकला रे, उतरला दादागिरी करायचं लोक
ठोकला म्हणजे काय झालं, दोन फोर व्हीलर होत्या मध्ये आणि आम्ही निघालो आणि आम्ही नाही का दोन दोन फोर व्हीलर मधनं काढत होतो आणि तिनं डायरेक्ट आम्हाला दाबला. दाबल्यावर डोकं फिरले. आम्ही दोघं बघायला राग आणि त्या सारखं ते डायरेक्ट म्हणाले जाऊ जाऊ की आम्ही कुठं काय म्हणाले, म्हणजे असं घाबरलं नाही का ते, जाऊ जावा म्हणाले.
उतरलं
मग म्हटलं जावा म्हणाले, मग गाडी कशाला दाबायला येऊ.
करून
फोर व्हीलर होते दोघं पण रे, आणि मधनं असं वाट काढतो आम्ही तेवढ्या ते नाही.
मला जिथं वाट भेटली ना तिथं टाकतो.
तू हुशार आहे सर. भावानं पेपर कपमध्ये घेतला, आम्ही तिघांनी कपात घेतलाय. भावाला सवय नाही कधी कपात प्यायची, त्यामुळे पेपर कपानं पितो.
भावाला कॅन्सल लवकर होणार, कॅन्सल लवकर होणार.
हा हा पेपर कपमध्ये चहा कोणी पिऊ नका, कारण कॅन्सर होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. भाऊ काय ऐकत नाही. हे चांगला चहा आहे, उगाच काय. मग अशी येवले होता रे तिथं, म्हणून तुम्हाला घेऊया म्हणलं.
तुम्ही थांबता का? त्या संपत आला.
नाही, एकच कप आहे.
नाही एकच पाहिजे.
हो, पण एक बी थोडा पती येईल म्हणून लो, पती येईल मध्ये.
इथं काय यायची का?
थोडी पत्ती आली तेवढं काही नाही, पण पत्ती थोडी आली तेवढी पत्ती नाही.
हा, वतला तेव्हा थोडीशी पत्ते आता म्हणजे वरती हे धरलंय.
असं असू दे.
तेच म्हणलं मी.
चहा आवडलेला आहे मला आणि प्रशांतला. सो आम्ही अजून एक चहाचा कप घेतलेला आहे. सो हा पाप पिणार आहे.
यू
तुला यात टाक चल. ए हिला हुशार आहेस गड्या. बास बास पत्ती पी तू. कसा आहे चहा?
हे जग वेगळंच आहे.
चहा वतला बाई ना, अगं चहा वतला बाई ना.
मग तुला बास बास म्हणला मी होताना तू बास बास म्हणला असतो.
बस बस बस.
हे भाऊ बघा, बघेल तेव्हा चहा पिताना, नाश्ता करताना, जेवण करताना मोबाईल नुसतं रील बघते बघा. पण चांगलं रील बघते, विषय नाही. तर आता मी मस्तपैकी चहा पिला. चहाच्या शेजारीच इथं रॉयल शेतकरी म्हणून हॉटेल आहे. तर इथं हॉटेलमध्ये आम्ही बिर्याणी पार्सल घेत आहे. सो आमच्या मेसवरती ऑलरेडी चिकन आहेच, पण राईस वगैरे खाण्यापेक्षा म्हटलं बिर्याणी खाऊयात. सो इथं थांबलेलो आहे, बिर्याणी पार्सलसाठी दिलेली आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर मग आम्ही जाणार आहेत रूमवर. सो तर मंडळी, हा बोपदेव घाटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडता नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.